महिला सरपंचाचे भूमिगत आंदोलन संपन्न. तहसीलदार यांच्या लेखी पत्रानुसार निधी उपलब्ध झाल्यानंतर शेतकऱ्यांना मदत मिळेल. संग्रामपूर तालुक्यातील काथरगाव पिंपरी येथे ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच सुवर्णा गणेश टापरे सह उपसरपंच, महिला सदस्य व शेतकऱ्यांसह भूमिगत आंदोलन करण्यात आले. मागील 26 ते फेब्रुवारी 27 रोजी फार मोठ्या प्रमाणात गारपीट व अवेळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पिकाचे अतोनात नुकसान झाले होते. त्या नुकसानाची भरपाई शेतकऱ्यांना मिळण्याकरिता तहसीलदार यांना निवेदन देऊन सुद्धा नुकसान भरपाई मिळाली नसल्याने 1 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11 वाजेपासून काथरगाव पिंपरी येथे 10 ते 12 शेतकरी व महिला सरपंचासह भूमिगत आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. यामध्ये 2 ते 3 तास 6 फूट खड्ड्यात स्वतःला गाडून घेतलेल्या व्यक्तीची प्रकृती ढासळली असता त्या ठिकाणी उपस्थित तहसीलदार प्रशांत पाटील व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव रामविजयजी बुरुंगले, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र वानखडे, राजेश्वर बापू देशमुख, राजू राठोड, पंकज तायडे, शिवशंकर बावस्कर, श्रीकृष्ण देवकुडे या नेते मंडळींनी आंदोलनाला भेट देऊन तहसीलदार यांच्यासोबत जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्यासोबत दूरध्वनी प्रकारे चर्चा करून तहसीलदार प्रशांत पाटील यांनी भूमिगत झालेल्या सरपंच सौ सुवर्ण गणेश टापरे यांना तात्काळ लेखी पत्र देऊन त्यांचे भूमिगत आंदोलनाला स्थगिती दिली.
वाल्यांनी म्हणजे वारंवार निवेदनं दिले सर, किंवा त्यांना आजपर्यंत कोणत्याही प्रकारची म्हणजे मदत मिळाली नाही, परंतु आपण त्यांना मदतीची हाक का नाही दिली सर?
बघा, गारपिटीचे पंचनामे जे आहेत ना,
हां, बोला ना, बोला.
गारपिटीचे पंचनामे जे आहेत अवेळी पावसाचे फेब्रुवारी मार्चमध्ये झालेले आहेत आणि त्या याद्या त्या त्यावेळेस ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आणि तलाठ्यांनी केलेले आहेत. त्यामधनं त्यावेळेस हे जे आपले सरपंच पती आहेत आणि त्यांचे ग्रामसेवक, त्यांच्या ग्रामसेवकांनीच याद्या केलेल्या होत्या या गावच्या. तसा अहवाल त्यांनी पाठवलेला होता निरंतर.
नेमकं सर, जो मागच्या वेळेस वर्षीचा जो भाग होता सर, त्यावेळेस मी सुद्धा म्हणजे पत्रकार लोकांनी आम्ही पाहणी केली होती. फक्त चुकी त्याच्यामध्ये त्या ग्रामसेवकाची आहे की त्या माणसानं विनाकारण या लोकांना वळगून निरंगमध्ये टाकलेलं आहे सर. मागच्या वेळी जे टोपे साहेब होते, टोपे साहेबांनी आम्ही हा प्रश्न केला होता, परंतु त्यांनी ते कारवाईची भूमिका दाखवली होती ग्रामसेवकाविरोधात.
ग्रामसेवकानं याद्या फायनल केल्यानंतर ते ग्रामपंचायतला लटकवायला पाहिजे होत्या. त्याचा पंचनामा सरपंच आणि ग्रामसेवकांनी करायला पाहिजे होता. आणि तो त्यांनी केला असं त्यांनी अहवाल दिलेला आहे. ग्रामपंचायतला आम्ही याद्या लटकवल्या होत्या आणि तसा अहवाल मुदतीत आक्षेप प्राप्त झालेला नाही असं त्यांनी अहवाल दिलेला आहे.
बरं, आज रोजी यांना न्यायाच्या भूमिकेमध्ये आपण काय करायला तयार आहात सर?
बघू, मी मार्गदर्शन घेतो वरिष्ठांना, विचारतो काय करतो.
ठीक आहे. आज तुम्ही खड्ड्यामध्ये धसलेले होते 2 ते 2.5 तास. तहसीलदार साहेबांनी तुम्हाला कोणत्या प्रकारचं लेखी आश्वासन दिलं?
सांगितले की तुमचं जे आंदोलन आहे ते मागे घेतल्यानंतर आम्ही कायदेशीर कारवाई करून व निधी प्राप्त झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करू, अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन दिलं आणि लेखी पत्र दिलं.
त्यामुळे तुमचं जे आपलं आंदोलन होतं ते मागं घेण्यात आलं.